मेळघाटमध्ये कोणालाही कोणतीही अडचण निर्माण झाल्यावर एकच व्यक्तीची आठवण येते, तो म्हणजे मेळघाटचा राजा आमदार राजकुमार पटेल. मेळघाटमध्ये कित्येक अपंग आजही आपल्या जीवनाशी संघर्ष करीत जीवन जगत आहेत. गंभीर बाब अशी की त्यांच्याकडे अपंगत्वाबाबत कोणतेच प्रमाणपत्र उपलब्ध नाही. अपंगांकडे जिल्हा शल्य चिकित्सक amravati यांच्याशी तपासणी व प्रमाणपत्राकरिता amravati जाण्याचा खर्च करणे सहसा शक्य होत नाही. म्हणून अनेक अपंगाकडे आजही प्रमाणपत्र नसल्यामुळे त्यांना शासनाकडून अपंगांना मिळणाऱ्या योजना व मदत अद्याप मिळालेली नाही. यालाच अनुसरून मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल यांनी आपल्या राहत्या घरी अपंगांना अपंगत्वाचे प्रमाणपत्र मिळवून देण्याकरिता नोंदणीकरिता बोलाविले होते. त्याच अनुषंगाने मोठ्या संख्येने मेळघाटातील अपंगांनी राजकुमार पटेल यांच्या घरी येऊन आपली नोंदणी केली. येणाऱ्या काही दिवसांमध्ये जिल्हा शल्य चिकित्सक श्यामसुंदर हे धारणीला येऊन या सर्व नोंदणी झालेल्या अपंगांना तपासणी करून अपंगत्वाबाबत प्रमाणपत्र देणार आहे, अशी माहिती आमदार राजकुमार पटेल यांच्याकडून प्राप्त झाली आहे. अपंगत्व व त्यामुळे झालेल्या गरिबीमुळे जीवन जगणे कठीण झाल्यानंतर शेवटी मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल यांनी मेळघाटातील सर्व अपंगत्व असणाऱ्या नागरिकांची दखल घेत त्यांच्या जीवनात पुन्हा एकदा सहकार्य करण्याच्या उद्देशाने शासनाकडून लाभ मिळवून देण्याबाबत आश्वासन दिले आहे. मेळघाटात जिल्हा शल्य चिकित्सक यांना विशेष निमंत्रण दिले असून लवकरच सर्व अपंगांना प्रमाणपत्र देऊन शासनाच्या योजनेत सामील केले जाणार आहे, असे सुद्धा राजकुमार पटेल यांच्याकडून सांगण्यात आले आहे. तसेच मेळघाटात जर कुणाला कोणत्याही प्रकारचे अपंगत्व असेल त्याने त्वरित आमदार राजकुमार पटेल यांच्याशी संपर्क साधून अपंगत्वाबाबत प्रमाणपत्र व शासनाकडून सहाय्य मिळवून घ्यावे, असे आवाहन करण्यात आले आहे. या कॅम्पकरिता 324 नोंदणी झाली असून विशेष म्हणजे प्रकाश घाडगे, रोहित पटेल, आमदार राजकुमार पटेल यांचे स्वीय सहाय्यक रुपेश भारती, वृषभ घाडगे, शोएब मेमन, प्रदीप पटोरकर, अनिकेत पटेल यांनी यशस्वीतेकरिता अथक परिश्रम घेतले. तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगल किशोर जयस्वाल, Vidarbha news, Dharni.